राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर होणारी लोकसभा निवडणूक ही पहिलीच आहे. त्यामुळे यंदा महाराष्ट्रातील राष्ट्रवादीची निवडणुकीची सगळीच समीकरणं सगळ्याच अर्थाने बदललेली दिसत आहेत. याच सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे आपल्या जुन्या राजकारणातल्या प्रतिस्पर्ध्यांची भेट घेत आहेत, पुन्हा नव्यानं पक्ष बांधणीचं काम करतायत, जुळवाजुळव करतायत. शरद पवारांची ही सगळी धडपड बारामती वाचवण्यासाठी आणि त्यांची कन्या असलेल्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना विजयी करण्यासाठी सुरू आहे असं बोललं जात आहे. मात्र शरद पवारांचं हे बेरजेचं राजकारण सुरू आहे, ते नेमकं कोणाची वजाबाकी करणार, भाजपची, शिवसेनेची की त्यांचाच पुतण्या असणाऱ्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Rashtrawadi Congress शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी अकलूजचा दौरा करून लंच डिप्लोमसी करत विजयसिंह मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे या आपल्या जुन्या समर्थकांना आपल्या बाजूनं वळवून घेतलं. दोन हजार चारचाच डाव ते दोन हजार चोवीस मध्ये माढ्यामध्ये खेळले. खरं तर पवारांना रणजितसिंह नाईक निंबाळकरांविरुद्ध माढ्यात तगडा उमेदवारच मिळत नव्हता, तो मोहिते पाटलांच्या घरात मिळाला. पवारांनी माढ्याची उमेदवारी विजयसिंह मोहिते पाटलांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटलांच्या गळ्यात घातली, त्याला पवारांचं बेरजेचं राजकारण म्हटलं गेलं. आता यापुढे जाऊन पवार होळकर घराण्यातील भूषणसिंह होळकर यांना आपल्या पक्षात घेऊन त्यांच्या हाती तुतारी सोपवणार अशा बातम्या येत आहेत. या बातम्या देखील पवारांच्या बेरजेच्या राजकारणासाठी अनुकूल असल्याचं मराठी माध्यमांचं म्हणणं आहे. पवारांचं हे बेरजेचं राजकारण भाजपच्या पंचेचाळीस प्लसच्या घोषणेला तडा देऊ शकतं असा माध्यमांचा दावा आहे. प्रत्यक्षात तो दावा खरा की खोटा हे चार जून दोन हजार चोवीस ला सिद्ध होईल. पण मुळात पवारांचं हे बेरजेचं राजकारण आहे की आपल्याच समर्थकांची फेर जुळवाजुळव आहे, हा खरा प्रश्न आहे. त्याचं उत्तर होकारार्थी आहे, कारण पवारांच्या पक्षात तरुण, महिला, शेतकरी, दलित किंवा ओबीसी हे आतापर्यंतच्या प्रस्थापित राजकारणानं नाकारलेले समाज घटक नसून फक्त प्रस्थापित मराठा किंवा भूषणसिंह होळकरांच्या रूपानं प्रस्थापित धनगर समाज घटकच पवारांच्या पक्षात आलाय. याचा अर्थ पवारांचं बेरजेचं राजकारण हे प्रस्थापितांचंच फेरजुळवाजुळव करणारं ठरतंय. मग अशा स्थितीत पवारांचं हे बेरजेचं राजकारण भाजप सारख्या नवमतदारांना आणि नवसमाज घटकांना टॅप करणाऱ्या पक्षाला धक्का देणारं किंवा त्याची वजाबाकी करणारं ठरेल की त्यांचाच पुतण्या अजित पवारांच्या प्रस्थापित राष्ट्रवादीला धक्का देणारं ठरेल, हाच कळीचा प्रश्न आहे.
वास्तविक शरद पवार आता आपली सगळी जुनी जुळवाजुळव यासाठी करतायत, कारण पवाराजवळची सगळीच निवडणूकक्षम माणसं अजित पवार आपल्या बरोबर घेऊन गेलेत. पवारांकडे निवडणूकक्षम म्हणजेच निवडून येण्याची क्षमता असणारी माणसंच फारशी शिल्लक उरलेली नाहीत. त्यामुळे पवारांना उपलब्ध मनुष्यबळाच्या साधनामधूनच आपल्या पक्षाच्या बेरजेच्या राजकारणाची बेगमी करावी लागतीये असं बोललं जात आहे. वास्तविक पवारांच्या पक्षाला मनोज जरांगेंच्या आंदोलनातून मनुष्यबळाचं इंधन मिळेल असं अपेक्षित होतं, परंतु प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही. कारण मनोज जरांगेंचं आंदोलन हे गरजवंत मराठ्यांचं आंदोलन होतं, पण प्रत्यक्षात पवारांचं राजकारण तर प्रस्थापित मराठ्यांचं राजकारण आहे. त्यामुळे मनोज जरांगेंचं आंदोलन आणि पवारांचं राजकारण यातला विरोधाभास उघड्यावर आलाय. अर्थातच मनोज जरांगे यांच्या आंदोलनातून पवारांच्या पक्षाला बेरजेचं राजकारण करण्या इतपत मनुष्यबळाचं इंधन अद्याप उपलब्ध झालेलं नाही. त्यामुळे आपल्याच कधी काळच्या समर्थकांच्या उपलब्ध असलेल्या मनुष्यबळाच्या इंधनातूनच बेरजेचं राजकारण साधायची वेळ पवारांवर आली आहे. मग आता पवारांची ही खेळी, चाल, डाव किंवा बेरजेचं राजकारण हे भाजप सारख्या प्रस्थापित नसलेल्या समाज घटकांचं राजकारण करणाऱ्या पक्षाला धक्का देणारं कसं काय ठरू शकेल, किंवा अगदी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वेगळ्याच धाटणीच्या राजकारणाला तरी धक्का देणारं कसं ठरेल, हा सवाल आणि त्याचं उत्तर नकारार्थी आहे. भाजपचा सगळा वोटर बेस नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जात विरहित करण्याचा डाव भाजपनं खेळलाय. मोदींनी पंधरा ते सतरा टक्क्यांनीच नवीन लाभार्थी समाज घटकांची मतांची बेगमी भाजपासाठी करून ठेवली आहे. तिच्यात कुठलाही एकच एक समाज नसून ती सर्व घटकांना सामावून घेणारी मतांची बेगमी आहे. याखेरीज भाजपचा मूळ भर हा ओबीसी समाजातले छोटे मोठे घटक एकत्र करून त्यांच्या मतांच्या गुणाकारांचा आहे, जो चोपन्न ते बासष्ट टक्क्यापर्यंतचा आहे. अशा वेळी पवार आपल्या मर्यादित बेरजेच्या राजकारणातून भाजपच्या ओबीसी गुणाकाराला छेद देणारी कुठली खेळी करू शकतील असं मानणं देखील चूक ठरेल, कारण पवारांचा तो घास नाही. आतापर्यंत पवारांनी प्रादेशिक किंवा उपप्रादेशिक मर्यादा ओलांडल्याचा इतिहास नाही. आता तर त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस एवढी मर्यादित झालीये की ती महाविकास आघाडीतल्या तिसऱ्या क्रमांकाचा घटक पक्ष ठरू लागलीये. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस पैकी फक्त दहा जागा त्यांच्या वाटेला आलेला पक्ष तो आहे. याचा अर्थ पवारांच्या सर्व खेळांची मर्यादा सिंगल एक डिजिट स्वरूपात शिल्लक राहणार आहे. मग भले पवारांनी आज अकलूजच्या पत्रकार परिषदेत विजय धैर्यशील मोहिते पाटलांचा पक्षप्रवेश हा संपूर्ण महाराष्ट्रात संदेश देईल असा दावा केला असला तरी प्रत्यक्षात पवारांचा महाराष्ट्र म्हणजे पश्चिम किंवा दक्षिण महाराष्ट्र एवढ्या पुरतच मर्यादित राहिलाय. त्यामुळे पवारांनी कितीही मोठ्या आकडेमोडीचे बेरजेचे राजकारण केलं तरी त्यांच्या फुटलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या वजाबाकीची भरपाई करण्याचा तो प्रकार असेल, त्या पलीकडे त्यांच्या बेरजेच्या राजकारणातून बिलकुल काहीही साधलं जाणार नाही. ही पवार समर्थकांना किंवा पवारनिष्ठ मराठी माध्यमांना कटू वाटली तरी तीच वस्तुस्थिती आहे असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. बखरच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो जरूर करा. धन्यवाद.